नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही लय म्हणजे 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 लय लय खुश आहे.
लयच खुश आहे.
तर तुम्ही म्हणता काय झालंय तुम्हाला एवढं खुश व्हायला?
एवढ्या आनंदाची गोष्ट काय झाली तुमच्या आयुष्यात की तुम्ही एवढं खुश झाला, ते तुम्हाला प्रश्न पडला असेल.
हा
पण खरंच आमच्यासाठी खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट ही आणि खूप आनंदाची गोष्ट आहे. मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे हा, आणि दुसऱ्या गुरुवारी आम्हाला खूप आनंदाची गोष्ट भेटलेली आहे, म्हणून आम्ही दोघं लय खुश आहे. हे ना?
हा, म्हणजे पहिल्या गुरुवारी पण भेटलेली आणि दुसऱ्या गुरुवारी पण भेटलेली.
हा, ती पहिल्या गुरुवारी काय भेटली ती बी सांगणार आहे आणि दुसऱ्या गुरुवारी काय गोष्ट भेटली ती बी सांगणार आहे.
हा
पण आम्हाला हे मार्गशीर्षले दोन्ही गुरुवार इतके भारी गेलेत ना, म्हणजे मी 12 वर्ष धरले नव्हते गुरुवार, पहिल्यांदा धरलेत. म्हणजे लग्नाच्या आधी पण कधी धरले नाही, लग्न झाल्यावर पण कधी धरले नाही, पहिल्यांदाच मार्गशीर्ष महिन्यातले मी गुरुवार धरले आणि मला खूप भारी अनुभव आलेत. म्हणजे मी आयुष्यभर कधी गुरुवार सोडणार नाही, एवढ्या भारी मला अनुभव आलाय आणि विसरणार पण नाही मी गुरुवार.
हा, आणि गुरुवार विसरणार पण नाही. हा, आणि जे लक्ष्मीचे व्रत करायचे आहे
हा, मार्गशीर्ष महिन्यातले
मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार, ते पण हे आयुष्यभर करणार.
करत राहणार. हा, कारण की आपल्याला ज्या गोष्टीतनं चांगला अनुभव येतो ती गोष्ट केलीच पाहिजे माणसांनी आयुष्यात. आणि मला ह्याच्या आधी मी कधी उपास धरले नाही, काय नाही, मी देवांना मानत नव्हते, उपास करत नव्हते. आता आता मला जरा देवांची जरा जास्त आवड झाली आणि मग त्यामुळे मी उपास धरले, हे मार्गशीर्ष महिन्यातले उपास बी केले. आणि पहिल्या गुरुवारी पण मला खूप छान अनुभव आला, दुसऱ्या गुरुवारी पण खूप छान अनुभव आला. अनुभव आला म्हणजे माझ्या आयुष्यात आनंदाच्या गोष्टी घडल्या आणि ते काय बारीक चिरीक आनंदाच्या गोष्टी नाही, खूप मोठ्या आनंदाच्या गोष्टी आहेत त्या. आणि मग मी तुम्हाला ते सांगणार आहे, कारण की माझा देवावरनं सगळा विश्वास उडालेला आहे. ह्यांना तर माहिती मी देवांना मानत नव्हते.
माझा पण ओढलेला, कारण हां
हा, माझ्या घरात देवाला पण नव्हता, मी देवाला मानत नव्हते, हे पण मानत नव्हते.
त्याच्या अगोदर भरपूर मानायचो आम्ही, पण मध्यंतरीच्या काळात मी पोलीस भरती करत होतो आणि पोलीस भरती नाही झालं, त्याच्यामुळं आम्ही देवावरचा विश्वासच उडला होता आमचा सगळा. पण कसं असतं ना, जरी एक वाट बंद झाली ना तर देव आपल्यासाठी दुसरी कुठली तरी वाट निर्माण केलेली असते आपल्याला देवाने चांगली.
पण ते आपल्या डोक्यात लगेच येत नाही बरं का, आमच्या बी डोक्यात आली नव्हती लगेच.
येत नाही.
हे भरती नाही झाले हे कळाल्यावर मी पण लय आजारी पडले, मला पण 5-6 हजार दवाखान्याला गेले, इतके आजारी पडले मी,
इतकी डिप्रेशनमध्ये गेले की ह्याला डायरेक्ट सलाईनवरच न्यावं लागलं.
सलाईनवरच गेले मी.
कारण माझी जी मेहनत होती, मी लहानपणापासून एक माणूस म्हणताना एक कुठलं तरी स्वप्न एक लहानपणापासून एकच बघायचं असतं आणि एकाच म्हणजे टार्गेट धरायचं आणि त्याच्या पाठीमागं पळायचं असतं. तर ते मी एकच टार्गेट धरलेलं लहानपणापासून की आपल्याला पोलीस भरती व्हायचं आहे, म्हणून मी अख्ख्या आयुष्याची राखरांगोळी करून घेतली त्या पोलीस भरतीच्या नादी लागून. खरं सांगतो तुम्हाला.
माझ्या लग्नाला पण 12 वर्ष झाले, पण 12 वर्ष त्यांनी असं कोणतंच काम कंटिन्यू केलं नाही. कारण की म्हणजे मी जर एखादं काम धरलं तर मला पोलीस भरतीकडे दुर्लक्ष होईल किंवा भरतीत मला मेहनत घ्यायची ती मेहनत घेता येणार नाही, दुसऱ्यांचे कामं करायचे म्हणल्यावर टायमिंग असते, सुट्ट्या देत नाहीत, मग मी काय करणार. मग ह्यांनी माझ्या लग्नाला 12 वर्ष झालं, पण 12 वर्षात ह्यांनी काहीच काम केलं नव्हतं.
नाही काहीच कसं काम म्हणते तू.
म्हणजे थोडं थोडं कोणचं कोणचं करत होतं, पण असं
हा, पण मी काय करायचो मित्रांनो, म्हणजे थोडंसं काहीतरी कुणाच्या रानात जा, कुणाच्या गावड्याच्या हाताखाली जा किंवा छोटा मोठा काहीतरी उद्योग कर, असं मी करायचो, जेणेकरून थोडंसं संसाराला हातभार लागन. म्हणजे संसार सांभाळून मी म्हणजे म्हणतात का नाही, प्रपंच करून परमार्थ साधायचा, असं माझं ध्येय होतं की मी प्रपंच करून परमार्थ साधाय बघत होतो. पण प्रपंच करत करत ही झालं, पोलीस भरती करत होतो मी. मग जेणेकरून 4-5 वाजेपर्यंत सकाळचं काम करणे, संध्याकाळपर्यंत 5 वाजेपर्यंत, त्याच्यानंतर मी घरी येणे, हातपाय धुणे, परत ग्राउंडला जायचो मी. ग्राउंडला जाऊन 6, 7, 8 वाजेपर्यंत मी ग्राउंड करायचो. ग्राउंड करून येऊन परत मी काय करायचो, संध्याकाळचं आलो की हातपाय धुवून परत जेवण करून संध्याकाळी मी 9 ते 10 वाजता मी अभ्यासाला बसायचो, ते 12-1 वाजेपर्यंत अभ्यास करायचो. इतकी मी मेहनत घेतलेली. पण म्हणतात ना, नशिबात नसले तर काहीच गोष्टी, आपण नशिबाच्या पाठीमागं किती पळा, आपल्या जर नशिबात नसेल तर काहीच होऊ शकत नाही. आणि माझं झालंच नाही. मी शेवटपर्यंत लढलो पण मला नाही यश आलं त्या पोलीस भरतीमध्ये. आणि मी धरणग्रस्त पण होतो. जाऊ द्या, ती वाट बंद झाली आपली, पण देवाने आपल्याला YouTubeची वाट निर्माण करून दिली.
आणि कसं असतं देवाने करून दिली YouTubeची वाट निर्माण आम्हाला, आणि त्यातनं आम्हाला पण यश पण दिलं देवाने आम्हाला. आम्हाला असं वाटायचं की भरतीच्या नादी लागून लागून म्हणलं एवढं आपलं आयुष्य खराब झालं म्हणलं, कारण की नाही का एक काम धरलं माणसाने तर भरतीचं टेन्शन नसतं, तर माणूस दुसऱ्या कामात सुधरून आपली परिस्थिती सुधरवतं. तशी आमची 12 वर्षात परिस्थिती सुधारलेली नाही. आता करणे आणि खाणे ह्याच्या पलीकडे आम्हाला काहीच करणं झालं नाही, कारण की यांना भरतीला टाइम द्यायचा होता ना, त्यामुळं असं करायचं खायचं तेवढं, त्याच्या बाकी आमची काही प्रगती झाली नव्हती. झाली का
नाही आतापर्यंत पण अजून पण आमची प्रगती नाही, कारण आमच्या पैसे आता पण मोबाईल एकदम साधाच आहे, म्हणजे व्हिडिओ काढण्यापुरताच आपल्याला नेटचा रिचार्ज मारावा लागतो.
नाहीच.
ती पण गोष्ट बोलतो मी पुढं थोडीशी. आणि पाहुण्या रावळ्यांपण आपली भरपूर इज्जत गेलेली आहे. म्हणजे कशी माहिती आहे का, म्हणजे आपली परिस्थिती जेमतेम असल्यामुळे समजा पाहुण्या रावळ्यांच्यात कधी आपल्याला जायचं आहे तर त्यांच्यात लहान मुलं हे असतात, कधी कधी असतील पैसे तर खायला घेऊन गेलोय मी, पण नसतील तर मग मी पैसे त्यांना खायला पण देऊ शकलो नाही किंवा त्यांना खायला पण घेऊन गेलो शकलो नाही. तिथं माझी इज्जत भरपूर गेली. पण हरकत नाही, आता काय करणार, आपल्या खिशातच नाही पैसे तर काय करणार आहे तिथं पुढं, काहीच करू शकत नाही. ते पण झालं. किंवा कोणाचे कार्यक्रम आहे तर कोणाचा पाहुण्या रावळ्यांचा कार्यक्रम आहे, लग्नाचा आहे, कोणाला म्हणजे नाही का घेणं देणं करावं लागतं एकमेकांना, ती सुद्धा मला करणं जमलं नाही. का तर आपले पैसेच नाहीत. मी एकतर भरतीच्या नादी लागून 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 म्हणजे काम जेवढं संसाराला लागतं एवढंच काम करायचो मी, बाकीचा वेळ मी भरतीला द्यायचो. त्याच्यामुळे मी काही सक्सेस झालो नाही त्याच्यात.
आणि त्याच्यामुळं आम्हाला जास्त भरतीकडे यांनी लक्ष दिलं, जास्त संसाराकडे दिलं नाही. त्यामुळं मला इतकं माझं डिप्रेशनमध्ये मी गेले की आता करायचं काय, आता ह्या भरतीच्या तर जीवावर आपण बसलेलो, भरतीतही झाले नाही, त्यामुळं मला दवाखान्याला पैसे मोकार गेले, आजारी पडले. परत मी तिथनं पुढं माहेरला निघून गेले, महिना दीड महिना मी आलेच नाही.
मग हे म्हणले चल कवर असतं इथं राहायचं असं तसं. तर मी म्हणलं नाही, म्हणलं माझं राग शांत होतं मी येणार नाही. मग परत आमच्या पाहुण्या रावायांनी नंदांनी सासून समजून सांगितलं की त्याच्या आता हातात काय आहे, त्याच्या रागाला गेले की तो भरती नाही झाला म्हणून, मग त्याच्या हातात काय आहे, ते काही मुद्दामून भरती नाही झाला असं पण नाही म्हणले, चल तू. मग मी पण विचार केला की खरं आहे ही गोष्ट, म्हणलं त्यांच्या पण हातात नाही, म्हणलं नशिबातच नसतं तर माणूस काय काय माणसं काय म्हणतात की नशिबात मिळवायची असते ती गोष्ट मिळवायचीच, पण कशी मिळवायची जर नशिबात नसली तर मिळणारच कशी. आणि लय लोक म्हणतात आपल्या हातात असतं आपल्याला नोकरी मिळवायचं, पण तसं काय नसतं. आपल्या जेवढं नशिबात दिलंय तेवढंच आपल्याला भेटतं, त्याच्या पलीकडे काही भेटत नाही, हे का नाही?
हां, आणि मी त्या भरतीच्या पाठीमागं भरपूर पळालो. आणखीन पण माझा वय आहे भरती करण्याचं, म्हणजे जे वय जिथं संपल्याच्या नंतर भरती करणं बंद होतं, माझं तसं काय वय संपलेलं नाही. पण झालं काय माहिती आहे का, देवच म्हणले असते ना, तू भरती होणारच नाही, त्याच्यामुळे तू काय त्याच्या नादीच लागू नको. शेवटी मी पुण्याची आता शेवटची भरती केली पुणे सिटीला, तर तिथं असं झालं की माझा जे धरणग्रस्त दाखला आहे तोच डायरेक्ट हरवून गेला तिथं.
हरवून गेला.
मग भरती ज्या ज्या जीवावर करायची आपल्याला तेच दाखला हरवल्याच्या नंतर काय भरतीला उभा राहणार आता मी. मग नाद ह्या वेळेस नादच सोडून दिला आणि म्हणलं जे आपला सोशल मीडियावर आपण जे आता काम करतोय त्याच्यातच सक्सेस मिळवण्याचा प्रयत्न करू. आणि बऱ्यापैकी आपल्याला आता सक्सेस भेटत चाललेला आहे, कारण इंस्टाग्रामवरती पण आपण आता म्हणजे भरपूर असे व्हिडिओ आपले मिलियनमध्ये गेलेले आहेत. आपण म्हणजे बऱ्यापैकी प्रसिद्ध होत चाललेलो आहे. आणि आपला एक व्हिडिओ होता तो टीव्हीवरती पण गेला, आपला स्टार महाराष्ट्रावरती गेला, परत साम TV न्यूजवरती गेला, म्हणजे न्यूज 2-3 चॅनलवरती, ABP माझा न्यूजवरती आपला एक व्हिडिओ गेला. असं म्हणजे सक्सेस भेटत गेला आपल्याला.
म्हणजे सोशल मीडियावर आम्ही काम करतो त्याचा आम्हाला फायदा झाला, झाला नाही असं नाही, फायदा झाला आम्हाला.
बरेच बरेच जणांचं कसं होतं, सोशल मीडियावर काम करतात पण सक्सेस कधी कधी भेटत नाही. पण मित्रांनो तुमच्यासाठी सांगतो, सक्सेस हा एक ना एक दिवस नक्की भेटत असतो. तुम्ही व्हिडिओ बनवायचे सोडू नका, तुम्हाला पण हा नक्की तुम्हाला पण सक्सेस भेटणार आहे.
धीर सोडायचा नाही कधीच.
आम्ही पण तसंच काय केलं, कधीच आम्ही म्हणजे असा हार मानली नाही की आपल्याला या व्हिडिओमधून म्हणजे सक्सेस होऊ शकत नाही आपण, पण आम्हाला सक्सेस भेटला. तुम्ही पण व्हिडिओवरती काम करा, सक्सेस 100% भेटतोय बघा.
आम्हाला पहिले 14-15 लाईक होते इन्स्टाला, व्हिडिओ टाकला का 14-15 लाईक यायचे, त्याचे 200 झाले, परत 700 झाले, आता आम्हाला 40-40 हजार लाईक आहेत त्याच्यावर. मग आम्हाला लय भारी वाटतं की 15 लाईक वरनं डायरेक्ट आम्ही 40,000 50,000 लाईक घ्यायला लागलोय आता.
आणि व्ह्यूज आम्हाला जिथं बाबा 100 होत्या, 150 होत्या, तिथं आम्ही 2-2 2.5-2.5 मिलियन व्ह्यूज होत आम्हाला इंस्टाग्रामवरती. आणि यूट्यूबला पण आपण आता बऱ्यापैकी चांगला प्रवास चालू केला आहे. तर आमचा प्रवास म्हणजे भरपूर असा, आता तुम्ही म्हणतात लई बोर करायला लागला, आम्ही बोर करत नाही, पण थोडासा आपल्या अनुभव सांगतोय आमचा, कारण तुम्ही पण थोडासा अनुभव घेऊनच काम करत राहा.
अनुभव सांगतोय आमचा. अनुभव आमचा असा झाला की मी घरातले देव उचलून पाण्यात फेकून दिलते, पण आता मी मार्गशीर्ष महिने धरायला लागले, पूजा करायला लागले, एवढा अनुभव मला आता चांगला यायला लागला. मी हे भरती नाही झाले म्हणून मी घरातले सगळे देव पाण्यात नेऊन सोडले. सोडलेले का नाही हो?
हो, सोडलेले.
मी लय ताप स्वतःला करून घेतलेला आणि ह्यांना बी दिलता.
तर मित्रांनो, सक्सेस भेटत असतो कुठं नाही कुठं तरी. देवाने एक वाट बंद केली तर दुसरी वाट निर्माण केलेली असती. सगळ्यांनी म्हणजे ती वाट चालूच आपण ठेवायची पुढं.
एक तर देवावर विश्वास ठेवायचा आणि दुसरा आपल्या स्वतःवर विश्वास ठेवायचा. ह्या दोन गोष्टीवरच विश्वास ठेवायचा, देवावर आणि आपल्या स्वतःवर. आपण धीर सोडायचा नाही किंवा आसपासच्या माणसांकडे लक्ष द्यायचं नाही की ही लोक काय म्हणतील ना आपण व्हिडिओ बनवल्या, ती लोक काय म्हणतील ना आपण व्हिडिओ बनवल्या, ह्याच्यावर लक्ष द्यायचं नाही. आपल्या घरात काय नसलं ना, एक टायमाचं खायला नसलं ना, कोण आणून देत नसतं. पण ज्या टायमिंगला आपण प्रगती करून वरती चाललेलं असतं ना, त्या टायमिंगला लोक म्हणतात, अरे हे कितकं चांगलं झालं बाई, कसं काय चांगलं झालं. ती प्रगती झाल्यानंतर लोकांना प्रश्न पडतात कशी काय प्रगती झाली.
प्रश्न पडतो.
पण ज्या टायमिंगला आपल्या घरी काय नसतं, कोण आणून देत नसतं. त्यामुळे सोशल मीडियावर ज्याला काम करायचंय त्यांनी खुशाल काम करा, लोकांचा विचार न करता.
हा, विचार करायचा नाही, नावं ठेवणाऱ्याकडे तर अजिबातच लक्ष द्यायचं नाही.
कारण की लोक नावं ठेवायला असतात, आणून द्यायला आपल्याला पुढे न्यायला लोक नसतात.
हा
आपण स्वतः आपल्या स्वतःच्या जीवावर पुढे जायचं असतंय. आम्ही दोघं एकामेकाच्या साथीने गेले पुढे.
हा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सपोर्ट बरं का. सगळ्यात महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, प्रत्येकाला घरातून सपोर्ट पाहिजेत. दुसरा म्हणजे पाहुण्या रावळ्यातून सपोर्ट पाहिजेत आणि गावातून सपोर्ट पाहिजेत, तरच माणूस पुढं जातो.
हम्म
हे मात्र खरं आहे. आणि आम्हाला घरातून सपोर्ट होता. आम्हाला कोणीच असं घरातले कोणीच व्यक्ती बोलत नव्हते की तुम्ही व्हिडिओ बनवू नका किंवा असं करू नका, तसं करू नका.
हम्म
आणि दुसरं म्हणजे पाहुण्या रावळ्यात पण कधीच आम्हाला पाहुण्यांनी नावं ठेवली नाहीत किंवा काय केली नाहीत. दुसरं म्हणजे आमच्या बहिणींचा इतका सपोर्ट होता आमच्या पाठीमागं की ज्यावेळेस आम्ही व्हिडिओ जर नाही बनवला तर बहिणी आम्हाला फोन करून म्हणायच्या, तुम्ही आज व्हिडिओ बनवला नाही, तुम्ही आज व्हिडिओ टाकला नाही. असा इतका सपोर्ट त्यांनी दिला. किंवा खचू नका किंवा लोकांनी काय तुम्हाला कमेंट करतील, घाण करतील, ह्याच्याकडे लक्ष देऊ नका, असं इतका बहिणींनी आम्हाला समजून सांगितलं. ते सपोर्ट.
म्हणजे नवीन नवीन आम्हाला ब्लॉग बनवायचो आम्ही, नवीन नवीन आम्हाला व्ह्यूज येत नव्हत्या.
हां
मग मी ह्यांना म्हणलं मला ह्याच्यावर काम करायचं नाही, आपल्याला व्ह्यूज येत नाही, म्हणून मी 1-2 महिने व्हिडिओ बंद केले है ना.
हो हो
1-2 महिने, 1-2 महिने व्हिडिओ मी बंद केले. मग मला ह्यांच्या मोठ्या बहिणीच्या सारखे फोन यायचं, सुवर्णा बनवत राहा व्हिडिओ, कधी ना कधी होतं सक्सेस, बनवत राहा व्हिडिओ. मग मी परत डोक्यात घेतलं, जरा मनात घेतलं, म्हणलं आता थांबायचं नाही, आता व्हिडिओ बनवतच राहायचे. मग परत आम्ही थांबलो नाही, परत अजिबात थांबलो नाही, आम्ही दोघं कंटिन्यू मेहनत घेत राहतोय, हाय का नाही हो?
हां, त्याच्यात आमच्या बहिणींचा खूप मोठा वाटा आहे. दोन बहिणी आहेत माझ्या.
हम्म
एक बोरीबेलला राहते, दौंडपसलं बोरीबेल, आणि एक पुण्यात राहते काळेवाडीत.
हम्म
या दोन्ही आम्हाला बहिणींचा भरपूर सपोर्ट भेटला, पाहुण्या रावळ्यांचा पण भरपूर सपोर्ट भेटला. आणि गावातल्या पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गावातल्या लोकांचा पण भरपूर आम्हाला सपोर्ट आहे.
हम्म
आता कुठेतरी आमची पण ओळख निर्माण व्हायला लागली आणि आमच्यामुळं थोडीशी आपल्या गावाची पण ओळख निर्माण व्हायला लागली. कारण बरेच जण विचारले की विचारतात ना, बाबा ह्यांचं गाव कुठलं काय, मग त्यावेळेस आपल्या गावाचं नाव कुठेतरी आपल्यामुळं थोडंसं प्रसिद्धीला यायला लागलं, आपल्याला बी थोडासा अभिमान राहतो गावाचा.
आणि माणसं मेसेज टाकून विचारतात तुमच्या गावाचं नाव काय, तुम्ही कुठं राहता, ताई दादा तुम्ही कुठं राहता. मग आम्हाला लय भारी वाटतं की आम्हाला विचारतात कुणीतरी की तुम्ही कुठं राहता म्हणून, लय भारी वाटतं आम्हाला.
हा, कुठं राहता, मग आम्हाला बी, मग आम्हाला केतूरमध्ये राहतो म्हणायचा अभिमान वाटतो, आम्ही केतूर गावचं आहेत म्हणून आम्हाला पण अभिमान वाटतो, आपल्या गावाचं नाव कुठेतरी निर्माण होतंय.
हम्म हम्म
म्हणजे आधी तर गाव प्रसिद्ध असतंच, पण आपल्यामुळं काहीतरी प्रसिद्ध होतं किंवा आपण त्या गावामुळं आपण प्रसिद्ध होतो हे महत्त्वाचं वाटतं आम्हाला. आणि ह्याच्यामध्ये गावाचा पण भरपूर सपोर्ट आहे आणि आपली परिस्थिती जेमतेम आहे आणि अजून पण जेमतेमच आहे, कारण आपल्या मागं अजून म्हणजे चांगलं काम काहीच नाही आपल्या पाठीमागं. त्याच्यामुळे व्हिडिओ बनवण्यासाठी पण आपल्याला भरपूर गावातल्या लोकांची मदत होती आणि पाहुणे रावळ्यांची पण होती. आता आपला हा मोबाईल 4Gचा, तर आपल्याला जेमतेमच नेट येतं आणि आपल्याकडे रिचार्ज मारायला म्हणजे पैसे नसतात. तर आम्ही व्हिडिओ बनवून आता यूट्यूबला व्हिडिओ बनवायचा म्हणलं, अपलोड करायचा म्हणलं की त्याला 2-2, 3-3 GB net लागतं. मग आपल्याकडे रोजचं एवढं पैसे नाहीत ना. मग आपण काय करायचो, व्हिडिओ बनवले की इथून मी काय करायचो, सगळ्यात महत्त्वाचं तर रेल्वे स्टेशनला जायचो आणि रेल्वे स्टेशनला वायफाय फुकट असतो. तर मग रेल्वे स्टेशनला जायचो आणि सकाळी म्हणजे कामाला जायचो मी, सकाळी कामाला जायचो, कामावरून आल्याच्या नंतर परत संध्याकाळी या टायमिंगला व्हिडिओ बनवायचो. त्याच्यानंतर व्हिडिओ बनवून घरचं पाणी फिनी आणून परत मी व्हिडिओ सोडायला स्टेशनला जायचो, तिथलं स्टेशनचं फुकटचं वायफाय <laughs> वापरायचो. तर त्या भारतीय रेल्वे म्हणजेच रेल्वेचं पण मी आभार मानतो, कारण आम्हाला नेट वापरू दिलं तिथलं. त्या सर्व स्टेशनच्या स्टाफचा पण मी आभार मानतो, कारण त्यांचं वायफाय मी वापरून आतापर्यंत हे व्हिडिओ बनवत आलो आहे, अपलोड करत आलो आहे. आणि दुसरं म्हणजे आता आपल्याच गावातला एक मित्र किरण पवार म्हणून, त्याचं मोबाईल शॉप आहे स्टेशनला. मग तो म्हणला, अरे माझ्याकडे नेट असं भरपूर असतं, वाया जातं, मग तू एक काम करत जा ना, तू रेल्वेला जातो ना, तर आता मग म्हणला माझ्या इथं बनवत जा, म्हणजे बनवून हां, येत जा आणि माझ्या वायफायवरून व्हिडिओ अपलोड करत जा, मी तुला एक शब्द बोलणार नाही.
video सोडत जा.
आणि मग त्यांनी त्याचा जे पासवर्ड आहे ते पासवर्ड मला सांगितलं आणि म्हणला दुकान जरी बंद असेल तरी म्हणला बाहेर तो दुकानाच्या बाहेर बनवून बसून तू वायफाय चालूच असतं माझं, वापरू शकतो म्हणलं, एवढ्या पत्र मला सांगितलं त्यांनी.
वापरू शकतंय. आणि हे विचारायला पण गेलं नव्हते, काय नव्हते, हे मोबाईलचा रिचार्ज टाकाय गेल्याच्या नंतर हे म्हणले असं असं आहे, मी तिकडे जात असतोय स्टेशनला. मग ते दादा मनानेच म्हणलं की तू इथं येत जा बाबा, व्हिडिओ सोडून जात जा, मी काय म्हणणार नाही. आणि त्यांनी त्यांचा कोड पण सांगितला, म्हणून त्या दादाचं पण मनापासून धन्यवाद.
म्हणजे किरण पवारचा पण धन्यवाद, त्यांचा आभार आहे मी. अशा पद्धतीने आमचा अजून व्हिडिओ अपलोड करतोय. तर भरपूर म्हणजे आणखीन पण आपला संघर्ष चालूच आहे सगळा व्हिडिओ बनवायचा, कारण आणखीन पण आपल्याला म्हणजे जास्त सक्सेसमध्ये नाही, तर तरी पण आता जास्त वेळ नाही घेता तुम्ही म्हणता नाही हे भरपूर बडबड बडबड करायला लागले.
लय बोर बोर करायला लागले, पण आम्ही आमचं जीवन सांगतोय पहिलं की की देवावर अंधविश्वास ठेवू नका, विश्वास ठेवा देवावर. काय काय लोक म्हणतात हे अंधश्रद्धा असते असं तसं काय नाही, विश्वास ठेवा देवावर. देव आपल्यासाठी एक रस्ता बंद केला तर दुसरा खोलून ठेवत असतोय. तसं आमच्या आयुष्यात झालंय म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय.
हा, तर चला सगळ्यात खुशीची बातमी म्हणजे तुम्हाला आता सांगतो आम्ही. तर हे आलेलं आहे आपल्याला YouTube कडून गुगल ॲडसन पिन.
तर यूट्यूबला ह्याच्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे यूट्यूबला आपल्याला पैसे येतात ते ह्या पिनशिवाय येऊ शकत नाहीत, म्हणून हे आपल्याला गुगल ॲडसन पिन आलेले आहे बघा. ही सगळ्यात महत्त्वाची आपली.
मोबाईलमध्ये उलटी दिसते का?
हां, मोबाईलमध्ये उलटी दिसते.
मग उलटी धरा म्हणजे सरळ दिसन.
नाही, ते होते परत. तर हे आहे आपली गुगलची ॲडसन पिन. तर आपण गेल्या गुरुवारी आपल्याला काय झालं म्हणजे देवाचा अनुभव का आला चांगला आपल्याला हां, तर बरं, तू सांग, तू सांग.
ते सांगतो आता. सांगा. पहिला गुरुवार होता आणि पहिल्या गुरुवारी माझा उपवास होता आणि आम्हाला ना युट्यूबचा मेसेज आला की तुमची गुगल पिन इथनं निघलेली आहे. मला एवढा आनंद झाला, म्हणलं माझा पहिला गुरुवार लय भारी गेला आहे का नाही हो?
हा. तर आता आला हे दुसरा गुरुवार आणि दुसऱ्या गुरुवारी आपल्याला पोस्टातून फोन आला. आम्ही सारखं पोस्टमॅनला फोन म्हणजे हे दिलं हां, हुलगे म्हणून आहेत आपल्या इथल्या गावातलेच, त्यांना नंबर दिलता, त्यांचा पण नंबर घेतलेला.
नंबर.
म्हणलं आमचं असं असं म्हणलं गुरुवारी हे झालंय, पिन निघलाय तिथून, जर आला तर आम्हाला फोन करा. मग मी 2-3 दिवस फोन करत होतो त्यांना आणि जे आज आलंय तर आज त्यांना फोनच केला नाही, उलटा त्यांचाच फोन आला मला की तुमचं तर असं असं एक लेटर आलंय ते तुम्ही पोस्टात येऊन घेऊन जावा. आता हे व्यवस्थित दिसत नाही कारण आपल्या मोबाईलचे तुम्हाला तर म्हणलं क्वालिटी लो आहे. बरेच जण म्हणतात आयफोन घ्या, आयफोन घ्या, पण कसं आहे आपले आयफोन घेण्याची ऐपत नाही.
सध्या तरी नाही.
सध्या तरी नाही आपल्या ऐपत घेण्याची. तुमच्या सपोर्टने आम्ही इथपर्यंत पोहोचलो, इथलं महत्वाचं आहे. आणि मित्रांनो, आयफोनच असावा म्हणून काही नियम नाही, कारण आम्ही आमचा अनुभव सांगतो, आमचा पण साधाच मोबाईल आहे. लय झाला तर आमचा मोबाईल बघा साधारणतः 9,000चा मोबाईल असं नाही आहे का नाही?
त्याच्यावर आम्ही मेहनत बी केली ना, आम्हाला त्याच्यावर यश पण आलं. काय काय लोक म्हणतात आयफोन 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 पैसे काय नाही, आपल्या स्वतःची मेहनत जास्त घ्यावं लागते फक्त.
आपली स्वतःची मेहनत घ्या फक्त, क्वालिटी लागती. आता आपल्यापाशी
क्वालिटी कमी आहे आमच्या मोबाईलची, म्हणजे व्हिडिओ बघताना युट्यूबची तुम्हाला कळणच क्वालिटी कशी आहे.
म्हणजे मोबाईलची-
पण तरी बी आम्ही त्यातनं बी एखादं म्हणजे नाही एकदम भारी हसवायचं किंवा एकदम छान अनुभव द्यायचा तुम्हाला प्रयत्न करतोय आणि तुमचा सपोर्ट आणि तुमच्याकडनं प्रेम मिळवायचा आम्ही प्रयत्न करतोय.
हा, तर तुमचा सपोर्ट आमच्या पाठीशी असाच राहू द्या. आणि लय मोबाईलच्या नादी लाग म्हणजे हे म्हणत जाऊ नका की बाबा मोबाईल लय भारी पाहिजेत, लय भारी पाहिजेत, असं काय नसतं मित्रांनो. तुम्ही पण जो मोबाईल आहे तुमचा त्याच्यावरच सतत काम करत राहा, फक्त कामामध्ये सातत्य ठेवा, म्हणजे कामामध्ये म्हणजे व्हिडिओ बनवण्यामध्ये सातत्य ठेवा.
आणि तुम्हाला युट्यूब चालवायचं असलं ना तर नक्की तुम्ही युट्यूबला मेहनत करा, ह्याला यश आहे. कोण म्हणजे 6 महिने चालत, वर्ष चालत बंद करत.
कारण कसं असतं, कष्टाला एकच पर्याय आहे. काय आहे कष्टाला एकच पर्याय? कष्टाला एकच पर्याय, कष्ट म्हणजे कष्टच.
कष्टाला पर्याय कष्टच आहे.
कष्टच आहे.
तर कष्ट केलंच पाहिजेत व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि लोकांना काय वाटतं, हे व्हिडिओ बनवतात हे 2-4 मिनिटं लागतात, नाही, ह्याला भरपूर वेळ द्यावा लागतो, भरपूर ह्याच्यासाठी काम करावं लागतं.
आमच्या पाहुण्या रावळ्यांना म्हणजे माझ्या महारच्या माणसांना, सासरच्या माणसांना कळालं की व्हिडिओ बनवायला किती टाइम लागतो, कारण की माहेरच्या माणसांसमोर पण मी व्हिडिओ बनवतो आम्ही आणि सासरच्या लोकांसमोर पण व्हिडिओ बनवतो, म्हणून ह्या दोन घरांना फक्त माहिती आहे की मेहनत व्हिडिओ बनवायला लागते म्हणून. तसं बाहेरच्यांना काय माहित नाही, कारण की घरात व्हिडिओ बनवतात आपण, बाहेरच्यांना काय एवढं माहित नसतं.
तर कोणी बी हे मित्रांनो सोशल मीडियावरती काम करताना थकू नका आणि लोकांकडे लक्ष देऊ नका, नाव ठेवणाऱ्याकडे, कारण जो व्हिडिओ बनवतो त्यालाच माहिती असतंय.
लक्ष देऊ नका.
असं कॅमेरा समोर येऊन इतकं इतकं वाढ बडबड करणं म्हणजे जोक नसतंय. हे जो बनवतो ह्यालाच माहिती असतं. जे जे नाहीत ना बनवत त्याला म्हणायचं फक्त तू दोनच शब्द बोलून दाखव कॅमेरा समोर आल्यावर.
YouTube समोर ते बी तू एकटा थांब म्हणायचं रूम मध्ये आणि मोबाईल समोर चांगलं बोलून दाखव.
बोलून दाखव म्हणायचं तुला हा.
जे नाव ठेवते त्याला, बाकीच्यांना नाही.
पाठ थोपडतं तुझे म्हणायचं चांगलं.
कारण की आपण घरात बोलत असतो, मोबाईल समोर बोलत असतो, पण आपल्याला वाटतं आम्ही लय मोठे कॅमेरा समोर थांबलोय, जीव धडधड करत असतो, बोलायला अडकत असतो आपण, असं होतं. आम्हाला नवीन नवीन व्हायचं तसं.
नवीन नवीन आम्हाला पण एवढं काही म्हणजे बोलायला जमत नव्हतं.
बोलायला जमत नव्हतं.
मला तर अजिबातच जमत नव्हतं. पहिल्यांदा युट्यूबची जी सुरुवात होती, हा सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी युट्यूबची सुरुवात होती ना आमची, तर मित्रांनो कशी होती, पहिल्यांदा हिने यूट्यूब बोलायला यूट्यूबवरती हिने चालू केलं. हिलाच बडबड करायला येत होती, मला काही बडबड करायला येत नव्हती. माझं त त त म म म म आणि जीभ वळायची माझी, बोबडीच वळायची डायरेक्ट यूट्यूबवरती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आभार मानायचं अशा व्यक्तींचं राहिले की आम्हाला यूट्यूब हे काय आहे हे आम्हाला माहिती नव्हतं.
माहितीच नव्हतं.
तर आम्हाला यूट्यूब हे माहिती कुणी करून दिलं म्हणजे आम्ही लोकांचे व्हिडिओ बघायचो यूट्यूबवरती, भरपूर लोकांचे बघायचो, म्हणजे नाही का गणेश शिंदे मोहोळचे त्यांचा व्हिडिओ बघायचो आम्ही, परत पांडुरंग वाघमारे आपले पोपळेचे आता बारामतीमध्ये स्थायिक आहेत त्यांचा व्हिडिओ बघायचो, संध्या शिशुपाल, परत ते आपलं झोळ सर यांचं व्हिडिओ बघायचो आपण यूट्यूबवरती. मग त्यांचं बघून बघून मग म्हणलं कुठंतरी आपण पण यूट्यूबवरती काम करून बघूया. मग आपण पहिले इंस्टावरती काम केलं, त्याच्यानंतर म्हणलं आता आपण यूट्यूबवरती येऊ. पण यूट्यूब कसं असतंय काय असतंय काहीच माहीत नव्हतं. तर आपला मित्र विशाल सोनवणे म्हणून, तर विशाल सोनवणेने आपल्याला यूट्यूब चॅनल चालू करून दिला. त्याचं एडिटिंग कसं करायचं, ते यूट्यूबवरती थंबनेल कसा बनवायचा, ते अपलोड कसा करायचा हे आम्हाला काहीच माहिती नव्हतं. ते विशाल सोनवणेने आपल्याला सांगितलं.
म्हणजे युट्यूबवर काम कसं करायचं काय, म्हणजे युट्यूब काय आहे हेच आम्हाला माहित नव्हतं.
तर त्या विशाल सोनवण्याचं पण आपण धन्यवाद आणि आभार मानतो.
मनापासनं धन्यवाद, आनंदी
आभार मानतो.
मला चुकलं मी बोलायला.
हा, असं ते काय नाही. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता यूट्यूब आपण सक्सेस काय होतं, यूट्यूबला सक्सेस कधी होतं माणूस, 1000चा सबस्क्रायबर, 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तासाचा वॉच टायमिंग लागतो ह्याला सक्सेस होण्यासाठी. तर तो कंप्लीट आपल्याला आपण केला, पण त्याच्या पुढची जी प्रोसिजर असते मॉनिटायझेशन करणे, यूट्यूब मॉनिटायझेशन करणं हे लय सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतोय आणि हा मेन
मेन पॉईंट असतो म्हणजे चुकला तर हे 1000 तास आपण जेवढं भरलाय कॅटेरिया तो सगळा वाया जाणार.
सगळा पाण्यात जाऊ शकतो. आणि हे गुगल पिनसाठी पण आपल्याला अप्लाय करणं हे सुद्धा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. ह्याच्याशिवाय आपण यूट्यूबला सक्सेस होऊ शकत नाही. तर हे आपल्याला काहीच येत नव्हते ह्यातलं. आणि ते विशाल सोनवणे पण पुण्यात राहतो, मग आपल्याला काय त्याच्यापर्यंत जाणं काही होईना परत आपल्याला. मग आपल्या आपल्या म्हणजे गावाशेजारील वाशिंबे गाव आहे, जोळसर म्हणून आहेत, ते आता बारामतीमध्ये स्थायिक आहेत. ते भरपूर म्हणजे सोशल मीडियावरती भरपूर फेमस पण आहेत, भरपूर काम पण चांगलं त्यांचं चालू आहे.
म्हणजे मोठ्या प्रमाणात सोशल मीडिया काम चालू आहे त्यांचं.
हां, म्हणजे ते यूट्यूबला video
short film,
short film बनवते, आता मोठे पिक्चर पण बनवतात, त्यांचा मोठा प्रोजेक्ट पण येणार आहे म्हणजे पिक्चरचा हिंदी किंवा वेब सिरीज आहेत भरपूर त्यांचे चालू, यादव की पाठशाला हे असं भरपूर म्हणजे ते सोशल मीडियावरतीच काम करतात.
हिंदी मराठी दोन्ही पण.
मग त्यांचा आम्हाला सहकार्य, आम्ही त्यांच्या थोडंसं संपर्कात गेलो आणि मग त्यांना सरांना असा असा प्रॉब्लेम सांगितला की आमचा चॅनल मॉनिटाईज काय झाला आहे ते करायचं आहे. मग त्या सरांनी म्हणले या आमच्याकडे बारामतीला. मग आम्ही बारामतीला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, मग बारामतीला गेलो आम्ही आणि त्यांच्याकडून चॅनल आपण मॉनिटायझेशन करून घेतला आणि हे गुगल पिनसाठी पण त्यांनीच अप्लाय केलं. म्हणजे ते सगळं आपलं यूट्यूबचं जे काय असतील ते
हो हो, बारीक चिरीक गोष्टीपासून मोठ्या गोष्टीपर्यंत सगळे सर बघतात.
म्हणजे आपलं जे यूट्यूबचं पालक तत्व जे मानतात, म्हणजे थोडंसं मला काय शब्द बोलाय ना, म्हणजे जे पालन पोषण असेल आपलं, हा म्हणजे ते थोडक्यात आमचे यूट्यूबचे वडीलच म्हणावं लागतील, आमचेच वडील म्हणावं लागतील ती, कारण त्यांनी आमचं पालक तत्व घेतलंय आणि ते आमचं जे काय असतील यूट्यूबचं जे हे सगळं असे काय प्रॉब्लेम असतील ते आमचं सोडवतात.
युट्यूबचं. हा हा हा,
तर सरांचं एकदम आम्ही एकदम साष्टांग दंडवत घेऊन एकदम जवळजवळ आभार मानतो सर तुमचं, जोळ सरांचं.
कारण काय झालंय, सर इतकी बिझी असतात ना, सरांच्या माग भरपूर काम असतात, भरपूर म्हणजे आपण विचार पण करू शकत नाही एवढे सर कामात बिझी असतात.
हां, कारण इतका प्रोजेक्ट चालू आहेत त्यांचं, म्हणजे पिक्चर बनवणे, वेब सिरीज बनवणे, त्यातून पण आपल्यासाठी वेळ देतात ते, हे आपल्यासाठी लय अभिमानाची गोष्ट आहे.
चालू आहेत पण. हा गोष्ट आहे. हा
आणि ते पण एकदम नागराज मंजुळेच्या लेवलला ते पण जावं हे आमची म्हणजे शुभेच्छा आहे त्यांना सरांना.
हा, शुभेच्छा आहेत. आणि म्हणजे नाही का बारके मोठ्यांना आशीर्वाद देत नसतात, पण नाही का आम्ही आशीर्वाद म्हणा किंवा आम्ही आमच्या चांगल्या भावनांनी आम्ही म्हणतोय सरांना की सर आता खूप पुढे गेले, पण ह्यापेक्षा जास्त पुढे जाऊ, हे आमच्या हमेशा शुभेच्छा असतात सरांच्या मागं.
हां, हे आम्ही हृदयापासून सांगतो.
कारण की सर एवढे बिझी असून पण सर आम्हाला एवढं सपोर्ट करतात ना, आम्ही नवरा बायको पण सरांचं सारखे नाव घेतो की एवढे सर बिझी असून पण नाही का म्हणजे एक टायमाला त्यांना फोन सुद्धा उचलायला टायमिंग नसतो, एवढे सर बिझी असतात पण तरी आमचं काम करतात. संध्याकाळी उशिरा घरी येतात आणि संध्याकाळच्या नंतर आमचे सगळे युट्यूबचे कामं करून देतात ते, आणि ते नंतर आम्हाला फोन करतात की हे हे काम झालंय तुमचं.
हां, तर चला मित्रांनो, बाय बाय, भेटूया पुढच्या अशा छान छान व्हिडिओमध्ये.
आणि आमच्या पाठीशी असा सपोर्ट राहून द्या, कारण की तुमचा सपोर्ट आमच्या पाठीशी असंच राहिला तर आम्ही अशीच पुढे जात राहणार आहे.
Support राहू द्या. अशीच प्रगती करू आम्ही. आणि जोळ सरांचे परत एकदा आणि विशाल सोनवणेचे आणि आपल्या भारतीय रेल्वेचे, रेल्वे स्टेशनचे तिथले कर्मचाऱ्यांचे आणि किरण पवारचे आभार मानतो.
मनापासून. आभार मानतो आम्ही.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.